मित्रांनो, दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर झालेल्या ICC champions trophy 2025 मध्ये भारताने रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. या अंतिम सामन्यात भारताने न्यूझीलंडच्या 252 धावांच्या आव्हानाचा यशस्वी पाठलाग करत 4 विकेट्सने विजय मिळवला. भारताच्या चॅम्पियन्स ट्रॉफी विजयानंतर भावना व्यक्त करताना विराट कोहलीने ड्रेसिंग रूममधील एक वरिष्ठ खेळाडू म्हणून आपली भूमिका मांडली. विराट काय म्हणाला ते पाहण्याआधी मित्रांनो, भारताच्या विजयासाठी एक लाईक जरूर करा. मित्रांनो, कोहलीने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याची सध्या तरी कोणतीही योजना नसल्याचे स्पष्ट केले असले तरी भारतीय क्रिकेटला पुढे नेण्यासाठी एक भक्कम संघ तयार असल्याचे पाहून त्याने समाधान व्यक्त केले. विराट कोहली पुढे म्हणाला की, शेवटी आम्ही जेव्हा निवृत्त होऊ तेव्हा आमचा संघ असा असेल जो जगातील प्रत्येक आव्हानाला तोंड देण्यासाठी तयार असेल, जो पुढील 8-10 वर्षे जागतिक क्रिकेटवर वर्चस्व गाजवण्यासाठी तयार असेल. या खेळाडूंकडे ती क्षमता आहे, असे विराट कोहलीने म्हटले आहे.